रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे 20 नोव्हेंबर 2025. आज आहे अमावस्या आणि आज आमचा पायी परिक्रमेचा 17वा दिवस आहे. आम्ही निघालेलो आहोत झरवानी या ठिकाणावरून. तर सकाळी आम्ही 4:15 वाजता निघलो होतो. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. मी तुम्हाला थोडं उजाडलं की तेव्हा सगळा जो काही प्रसंग आहे तो सांगणार आहे. तर चला निघूयात. आज आहे शूलपाणी झाडीतला शेवटचा दिवस. 12 किलोमीटर नंतर आम्हाला गोरा कॉलनी येणार आहे आणि अमावस्या असल्या कारणाने आम्ही तिथे थांबून घेणार आहोत. आणि गेली 10 दिवस झाले आम्ही शूलपाणी झाडीत आहोत. थोडा पायांना विसावा आणि आम्हाला आराम भेटावा म्हणून आज आम्ही गोरा कॉलनीलाच थांबणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्कीच बघा. तर चला निघलेलो आहोत आम्ही. आता वाजलेले आहे 6, 4:15, 4:30लाच निघलो होतो, पण उजेड नसल्या कारणाने थोडासा आता उजेड आलेला आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. सगळे परिक्रमावासी जे आहे ते इथे येऊन बसलेले आहेत आणि आता सकाळचे 6:30 वाजलेले आहे. याच्यात एकानेही स्नान केलेलं नाहीये, ब्रश पण नाही केले कोणी. हे बघा अवतार, सगळेच असे झोपेतून उठून आलेले आहेत. तुम्हाला मी नंतर प्रसंग सांगणारच आहे सगळा. तर थोडा वेळ बसलो आणि सगळे परिक्रमावासी जे आहेत ते निघालेले आहेत समोर. आम्ही सकाळी जेव्हा 4:15ला निघलो, एकानेही ब्रश नाही केला, बाथरूमलाही कोणी बसलेले नाही आहेत, बिना आंघोळीचे बिना पूजेचे निघलेत. म्हणजे काल आमच्यासोबत ज्या आश्रमात खूप रुडली बिहेवियर केलं, मी तो प्रसंग थोडा वेळ बसले तर सांगते, कारण आमच्यातल्या सगळ्यांना इतका त्रास झाला प्रचंड. अक्षरशः आम्हाला रात्रभर झोप नाही. म्हणजे मैयाचं चिंतन सोडून द्या, तेच ते डोक्यात विचार येत ते आमच्या. तर चला निघूयात. सगळे परिक्रमावासी निघलेले आहेत आणि नंतर सांगते, जाऊ द्या. आमचं जे आहे शूलपाणी जंगल समाप्त होणार आहे. आम्ही रात्री झरवानीला थांबलो होतो. झरवानीपासून गोरा कॉलनी 12 किलोमीटर अंतरावरती होती. आणि या ठिकाणी जे जंगली प्राणी आहेत, वाघ, चित्ते, यांची या ठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत की सावध राहा अशा प्राण्यांपासून. तर त्याच्यामुळे आम्ही खूप शांततेत चाललेलो आहोत. आणि खाली जर बघत असाल तर घनदाट जंगल आहे, इकडे घनदाट जंगल आहे. सगळे जे आहेत ते घोड्यामेळ्याने ग्रुपने चाललेले आहेत.
तर आम्ही ज्या आता रस्त्याने चाललोय तर गेली 1 ते 2 किलोमीटर झाले आणि पूर्ण जंगल म्हणाल तरी चालेल. पूर्ण पारिजातकच्या झाडाने हे भरलेलं सगळं जंगल आहे. जंगल म्हणण्यापेक्षा हे ज्या रस्त्याच्या कडेने चाललो सगळीकडे पारिजातकची झाडं आहेत आणि जाताना इतका सुंदर वास येतोय त्याचा की असं वाटतं साक्षात या ठिकाणी मैयाचा आहे. समोर ही नागमोडी वळणं आहेत आणि या रस्त्यावरून चालत असताना आम्ही या झाडाझुडपांचा आनंद घेत चाललेलो आहोत आणि सकाळचं प्रसन्न वातावरण आहे, त्याच्यामुळे चालताना अजूनच आनंद येतोय आणि त्यातले त्यात पक्ष्यांचा किलबिलाट कानावरती ऐकल्यानंतर अजूनही मन प्रसन्न होतोय.
जिकडे तिकडे पाणीच पाणी, झुडपे, झाडे, घरे.
या निसर्गातून चालत असताना आमच्या ज्या गुरुमाई आहेत त्यांना एक सुंदर असं गीत आठवलेलं आहे, तर आपण ऐकूयात.
हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूची पडती सरे, हिरव्या पानातून वरती येऊन फुललो जगती.
मी आता आलेलो आहोत गोरा कॉलनीजवळ. आमचं जे बडवानीपासून जे जंगल सुरू झालेलं होतं, जो आमचा शूलपाणी जंगलाचा 10 दिवसाचा प्रवास होता तो आता संपलेला आहे. तर इकडे होतं हे संपूर्ण शूलपाणी जंगल आणि इकडे आता लागणार आहे सगळा रोड. तर आमचा तब्बल जो 10 दिवसांचा प्रवास आहे शूलपाणी जंगलाचा तो संपलेला आहे. इकडे होते सगळं शूलपाणी जंगल.
Head north.
नर्मदे हर. तर 11 नोव्हेंबर 2025ला आम्ही बडवानी जिल्ह्यातून निघलो होतो, म्हणजे मध्य प्रदेशमधून, आणि आज आहे 20 नोव्हेंबर 2025. तर 11 नोव्हेंबर 2025 पासून आमचा शूलपाणी जंगलाचा जो प्रवास आहे तो सुरू झाला होता आणि आज 20 नोव्हेंबर 2025ला तो आमचा शूलपाणी जंगलाचा 10 ते 11 दिवसाचा प्रवास जो आहे तो पूर्णपणे झालेला आहे. आणि या शूलपाणी जंगलामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव आले. आणि असं म्हणतात की शूलपाणी जंगलाचे चढ उतार खूप डेंजर असतात, आहेतच, पण आपल्याला एक याच्यातून एक संदेश भेटतो की परिक्रमा कशी करावी. जसे जीवनात चढ उतार येतात तसे या नर्मदा परिक्रमातही चढ उतार येतात. आणि चढ उतार आल्यानंतर एक सुखाची वाट असते, ती सुखाची वाट आम्हाला गोरा कॉलनीची लागलेली आहे. आणि कोणालाही या ठिकाणी कसलीही हानी झालेली नाहीये. तर आमचा जो शूलपाणी जंगलाचा प्रवास होता तो आनंदात झालेला आहे. नर्मदे
नर्मदे हर.
मी लागलेलो आहोत रस्त्याला. फायनली जे 9-10 दिवसाचा आमचा शूलपाणी जंगलाचा प्रवास होता तो संपलेला आहे. कुठल्याही प्रकारची कोणाला जीवितहानी म्हणजे हानी झालेली नाही, कुठल्याही कोणाला त्रास झाला नाही. नॉर्मली पाय दुखले असतील, व्यवस्थित भोजन प्रसादी भेटली, कोणत्याही अडीअडचणी आलेल्या नाही, सगळे सुखरूप या जंगलातून बाहेर पडलेले आहेत. तर इकडे आहे सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू. तर जे कोणी फिरायला येत असतील तर त्यांच्यासाठी इकडे बस स्टॉप आहे आणि हा रस्ता जातो आणि इकडे बसेस आहेत. आम्ही जाऊ शकत नाही कारण आम्ही नर्मदा परिक्रमेत आहोत. कारण स्टॅच्यू जो आहे तो एकदम मैयाच्या मधोमध आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाता येत नाही तिकडे. तर ज्यांना कोणाला जायचं असेल तर या ठिकाणी बसेस, ऑटोज आहेत जाण्यासाठी. रोडवरून जात असताना माझी नजर या बगीच्यावर पडली, तर रोडच्या कडेलाच सुंदर अशी फुलांची झाडं आहेत. अगदी त्यांना बघितलं तर कोणाला असं तोडण्याचंही मन होणार नाही, एवढं सुंदर वाटते समोरचं दृश्य. प्रत्यक्षात तर बघाल खूप छान वाटते. वेगवेगळ्या रंग कलरची ही फुलं आहेत. वरती आहे शूलपाणेश्वर महादेव मंदिर आणि त्याच्या समोरचा हा सगळा परिसर आहे. एकदम स्वच्छता आहेत या ठिकाणी. झाडून घेण्यासाठी मैया आहेत 4-5 आणि तिकडे वरती मंदिर आहे. तर आम्ही कोणी स्नान केलेलं नव्हतं आश्रमामध्ये, त्यांनी आम्हाला लवकरच 3:30-4 वाजता काढून दिलं, त्याच्यामुळे मध्ये कुठेही पाणी नव्हतं. एक ठिकाणी नदी होती पण त्या आम्ही 5-5:30च्या दरम्यान पोहोचलो, त्याच्यामुळे तिथे एवढ्या थंडी स्नानासाठी थांबू शकलो नाही. आता थोड्याच वेळात आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन जे आहे ते होणार आहे. या ज्या डोळ्यांना ज्या दर्शनाची मैयाची आतुरता होती, मैया आता काही क्षणात दिसणार आहे. इकडे आहे शूलपाणेश्वर महादेव मंदिर. थोड्याच वेळात आम्ही सगळं आवरून झाल्यानंतर दर्शनासाठी येणार आहोत. आणि इकडे मैयाकडे जाण्यासाठी रस्ता आहे, तर जे त्या ठिकाणी बॅरिगेट लावले ते सायंकाळी खोलतात दर्शनाच्या वेळी.
आरती असते सायंकाळी. आणि इकडे परिक्रमावासी जे आहेत ते चाललेले आहेत दर्शन घेण्यासाठी. आणि इकडे आहे समोर नर्मदा मैया. नर्मदे हर. धाम आश्रमाच्या कमानीजवळ आम्ही आलेलो आहोत आणि इथे कमान दिसत आहे. तर हॉटेल होतं. तर परिक्रमावासी सकाळी आणि 13 किलोमीटरचा प्रवास आम्ही पार केलेला आहे. सकाळी 3:30 3:45ला निघलो होतो. तर आता वाजलेले आहेत 8:30 8:45 ना, 8:45 वाजलेले आहेत. तर आलोय, सगळेजण थोडं थोडं चाय प्रसादी घेतील आणि समोर आश्रम दिसते तिथे आम्ही जाऊ. ही आहे हरिधाम आश्रमाची कमान आणि मी इथं काही कॅडबरीज आहेत ते घेतलेले आहेत, कारण की 10 दिवस पूर्ण चालून चालून एनर्जी डाऊन झालेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं मला रिलॅक्स वाटते. मला तशी फारशी कॅडबरी आवडत नाही, पण घेतली आहे मी. एकटीच आले समोर, बाकीचे येत आहेत पाठीमागून. इथे बघा व्यवस्थित असं नर्मदा माईचं जे दर्शन आहे ते झालेलं आहे. नर्मदे हर. मी आलेले आहे आता हरिधाम आश्रमामध्ये, गोरा कॉलनीच्या आतमध्ये जाते. जागा आहे का नाही, नाहीतर शाळेत तर जागा आहेच. आता आश्रमात आलोय आणि पाठीमागे बघत असाल तर सगळा कचरा आहे, हॉल रिकामा आहे. पोलीस बाबा आणि मी लागलेला आहोत आता कामाला झाडण्यासाठी. तोपर्यंत आमचे बाकीचे परिक्रमावासी येतात.
चालू केला.
तर आता हा जो हॉल आहे पटपट आम्ही झाडून काढतो, लगेच पटकन आसन लावून घेतो.
बस.
आम्ही आल्यानंतर हे आसन लावलेलं आहे. सगळे परिक्रमावासी जे आहेत ते फ्रेश होण्यासाठी गेलेले आहेत. आणि इथे एक बाबाजी आहेत जे हां, बाबाजींचं आपण नाव विचारत.
मुंबई पुणा.
बाबाजी, नाव आपलं?
मच्छिंद्र मनोहर जाधव.
कुठले आहेत आपण?
मुंबई आणि पुण्यात दोन्ही ठिकाणी राहतो.
वय किती आहे बाबाजी?
74 वर्ष आणि 1 महिना 10 दिवस.
म्हणजे बघा, याई बाबांचं वय 74 झाले आणि बाबांकडे जर बघितलं तर तरुण मुलालाही लाजवेल असं हे जे बाबांचं म्हणजे शुलपाणी पार करून आले तेवढे म्हणजे बाबाजी जे आहेत ते दिसत आहेत. तर बाबाजींच्या मुखातून आपण एक सुंदर असा गोड अभंग ऐकूयात.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. दोष गुण हरपले, दोष गुण हरपले, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. बरवे झाले, बरवे झाले, बरवे झाले, बरवे झाले, चित्त झाले मालाबे, चित्त झाले मालाबे, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. दर्पणी जे दुसरे भासे, दर्पणी जे दुसरे भाषे, परिते असे एकते, परिते असे एकते, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. तू का म्हणे सिंधू भेटी, तू का म्हणे सिंधू भेटी, उदका तुटी ओहळाशी, उदका तुटी ओहळाशी, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. दोष गुण हरपले, दोष गुण हरपले, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, विठ्ठल पांडुरंग हरी, नारायण हरी, वासुदेव वासुदेव.
74 वयातही बाबांचा अजूनही पहाडी आवाज आहे. माझ्याकडे एकच मी प्रार्थना करेल की बाबांना अशीच उदंड आयुष्य देव की त्यांनी 100वी पार करावी. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
आता आलो, स्नान वगैरे झालं, फ्रेश झालो, आता कपडे धुवायचे आहे. गवळण मावशी बघा कसे कपडे धुते. काकी ज्या आहेत त्या कपडे धुत आहे. इकडे स्नान पण चालू आहे.
मी धुतली, वाळायला टाकली आणि वाळायला टाकल्यानंतर आता आरती वगैरे केली आणि दुपारच्या आता वाजलेले आहेत 12. तर भोजन प्रसादीसाठी बोलवलेलं आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल या खिडकीच्या मागे नर्मदा मैया आहे. तर आता आम्हाला थोड्या वेळापूर्वी नागदेवताचे जे आहे ते दर्शन झालेलं आहे आल्या आल्या. आणि इकडे समोरच मैया आहे. तर सगळे गेलेले आहे भोजन प्रसादीसाठी, मी जाते. परिक्रमावासी जे आहेत ते भोजन प्रसादीसाठी या ठिकाणी असे उभे राहिलेले आहेत, कारण आतमध्ये भोजन प्रसादी चालू होती, दुसरी लोक बसणार आहेत आता. ही सगळे परिक्रमावासी जे आहेत ते भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत. आजच्या भोजन प्रसादीमध्ये आहे वरण भात, वाटाण्याची भाजी, मुगाची भाजी आणि चपाती. भोजन प्रसादी झालेली आहे आणि आज आम्ही इथेच थांबणार आहोत, कारण आज आहे अमावस्या. सगळे परिक्रमावासी झोपलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते, दुपारची वेळ आहे, परिक्रमावासी झोपलेत. मी आता झोपेतून उठलो, म्हणजे मी तर अर्धा तासच झोपले आणि सगळे खायला बसले. दाखवते, झोपेतून उठल्या उठल्या खायला सुरुवात केली. गवळ मावशी, शिल्पमय्या काय खाता?
फुटाणे, खारुड्या, त्या बाबांनी दिले फुटाणे.
खायला बसले तिकडं. इकडे अजून झोपेत, झोपेतच खायला सुरुवात केली. आराम चालू आहे इकडं. चिखले बाबा झोपले का नाही काय माहिती. 3लाच उठतात ब्रह्ममुहूर्ताला. इकडे मैया करतायत वाती. मध्ये हर काय प्रसादीची आता वेळ झालेली आहे आणि मी ग्लास घेऊन चाललेले आहे. सगळे जे परिक्रमावासी आहेत ते काय गेलेले आहेत, पुढे चाललेले आहे चाय प्रसादी घ्यायला.
गर्दी झाली चाय प्रसादीसाठी. गरमागरम मी इथे चाय घेतलेला आहे आणि परिक्रमावासियांची गर्दी बघा चहासाठी. ज्यांनी घेतले ते चाय प्रसादी घेताना. आमचं झालं. सगळे हो. सगळे परिक्रमावासी जे आहेत ते आरतीसाठी या ठिकाणी घाटावरती बसलेले आहेत. आणि माझ्या थोडा कॅमेऱ्याला प्रॉब्लेम झाला होता, कदाचित माझा तुम्हाला आवाजही पोचलेला नसेल, तो माझ्याही लक्षात आला नाही, नंतर लक्षात आलं. आता थोड्याच वेळात या ठिकाणी जे आहे आरती मैयाची सुरू होणार आहे. सगळे परिक्रमावासी बसलेले आहे आणि मीही बसून घेते. सगळे परिक्रमावासी जे आहे ते आरतीसाठी बसलेले आहेत घाटावरती. आणि इकडे आरतीची जी आहे ती तयारी झालेली आहे. थोड्याच वेळात आरती सुरू होणार आहे.
आता आरती झालेली आहे, आरतीला आम्ही थांबलो आणि सर्वांनी लाईव्हमध्ये बघितलंच असेल. <clears throat> तर आम्ही निघतोय आश्रमाकडे, कारण आश्रमात वेळेत पोहोचणे गरजेचं आहे. आरती करून सगळेजण निघालेले आहेत पुढे आणि काही जण फिरायला येतात, ते या ठिकाणी आरतीसाठी येत राहतात. आल्यानंतर परिक्रमावासी या ठिकाणी दुकानामध्ये बिस्किट घेत आहे, कारण की सकाळी मैयाच्या किनाऱ्यावरून जायचं आहे. तर रोज सकाळी 6 वाजता खायची सवय लागली होती. आम्ही आलेलो आहोत आता आश्रमाजवळ आणि ते शेकोटी केलेली आहे का मैयाने. भुबे बघा.
भोजन कैलू तुम्ही?
हा भी करना है मैया. श्री हरिधाम आश्रम गोरा. आम्ही आश्रमात आलेलो आहोत आणि भोजन प्रसादीसाठी आतमध्ये आसन लावत आहे आणि सगळे परिक्रमावासी जे आहेत ते आत जाण्याची वाट बघत आहे. सगळे आता आरतीवरून जाऊन आलेले आहेत. इकडे अजूनही परिक्रमावासियांना थांबवलेलं आहे. कोणी गाडीत बसले, कोणी कट्ट्यावर बसले, कोणी झाडाखाली बसले, कोणी उभे राहिलेत, कोणी मोबाईल बघतेत. आज भोजन प्रसादीला बोलवलेलं आहे. परिक्रमावासियांची घाई आज जाण्यासाठी. मी आता आतमध्ये आलेलो आहोत आणि सगळे परिक्रमावासी लाईनमध्ये भोजन प्रसादीला बसलेले आहेत.
तर माझी भोजन प्रसादी झालेली आहे. आज खूप छान वाटलं, दिवसही छान गेला. दिवसाची सुरुवात जरी वाईट झाली असेल, वाईट म्हणजे आम्ही ज्या आश्रमात शुलपाणी जंगलाच्या शेवटच्या आश्रमात थांबलो त्या ठिकाणी आमच्यासोबत इतकं रूडली बिहेवियर केलं गेलं की मी शब्दात सांगू शकत नाही. पण आम्ही परिक्रमेत आहोत, एखादी कपड्यावर लागलेली धूळ कशी झटकावी तशी ती आम्ही जो काही प्रसंग आहे तो झटकून टाकला आणि पुन्हा नवीन सुरुवात केली. खूप छान आरती झाली, आरतीचा आम्ही आनंद घेतला, इतकं नाचलो नर्मदा मैयाच्या गीतावरती सगळे परिक्रमावासी दंग होऊन गेले. त्यानंतर आलो आश्रमात, भोजन प्रसादी केली आणि आता 9, 9:30, 9:45 झालेले आहेत. सगळे परिक्रमावासी जे आहेत ते अजूनही जेवायला गेलेले आहेत, काही विश्रांती करतायत. तर मी आजचा व्हिडिओ हा इथेच संपवते आणि इथून पुढे तुम्हाला सगळे व्हिडिओ कंटिन्यू बघायला भेटतील, कारण की शुलपाणी जंगलात असल्यामुळे नेटवर्कचा इश्यू होता, त्याच्यामुळे व्हिडिओ सोडताच येत नव्हते. ज्या ठिकाणी लाईटच नाही त्या ठिकाणी नेटवर्क कुठून येणार. तर आता इथून पुढे कंटिन्यू जे व्हिडिओ आहेत, काही असं जंगलाचा भाग येईल तर मी 1-2 दिवस अगोदर सांगत जाईल, जसं की सीतावन असेल, मांडव असेल, मांडवगड असेल, अशा 1-2 ठिकाणी नेटवर्क राहणार नाही. पण इथून पुढचे तुम्ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. आणि माझं काही व्हिडिओमध्ये चुकत असेल तर नक्की तुमची मुलगी म्हणून मला कान पकडून तुम्ही सांगा की इथे इथे चुकती, हे दाखवू नको किंवा हे दाखवलं पाहिजे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कसं असतं, मी व्हिडिओ काढते आणि डायरेक्ट एडिट करून सोडते, मी माझे व्हिडिओसुद्धा बघत नाही. तर जे काही चुका होत असतील किंवा काही ज्या गोष्टी तुम्हाला अजून वेगळ्या बघायच्या असतील तर नक्की सांगा. तर चला आजसाठी एवढंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.